2.5 वर्षाच्या बालकाचे बेकायदा दत्तक विधान, 10,000 रुपयात बालकाला विकल्याचा आईवरच आजीचा आरोप. उमरगा तालुक्यातील मुरुम येथील वास्तव्यास असलेल्या एका महिलेने स्वतःच्या पोटच्या मुलाला 10,000 रुपयात विकल्याचा प्रकार उघड झाला आहे. या संदर्भात संबंधित बालकाच्या आजीने आईवर तसे आरोप करून पोलिसात तक्रारही दिली आहे. दरम्यान सध्या धाराशिव येथील रुग्णालयात बालकावर उपचार सुरू असून त्याला भेटण्यासाठी आलेल्या दुसऱ्या गटाकडून बळजबरी करण्यात आल्यामुळे रुग्णालयातच प्रचंड गोंधळ उडाला. मुरुम येथील एका महिलेने दुसऱ्या एका पुरुषाबरोबर दुसरा विवाह केला. दुसरा घरोबा केल्याच्या कारणावरून पहिल्या पतीपासून झालेल्या 2.5 वर्षे बालकाचे केवळ 100 रुपयांच्या बॉन्ड पेपरवर नोटरी करून बेकायदा दत्तक विधान केले. हा बॉन्ड पोलिसांच्या हाती लागला असून या प्रकरणी पोलिसांनी तपास सुरू केला आहे. दरम्यान तत्पूर्वी संबंधित बालक गायब असल्याची तक्रार त्याच्या आजीने मुरुम पोलीस ठाण्यात दिली होती. बीड येथील सामाजिक कार्यकर्ती सत्यभामा सौंदरमल यांना हा प्रकार समजल्यानंतर त्यांनी तातडीने मुरुम पोलीस ठाणे गाठले. संबंधित आजीच्या बाजूने ठामपणे उभे राहून त्यांनी अन्याय दूर करण्यासाठी पोलिसांकडे पाठपुरावा केला. या संदर्भात त्यांनी पोलीस अधीक्षकांकडे तक्रारही दाखल केली. ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ती सौंदरमल यांच्यामुळे संबंधित मूल सोलापूर येथे सापडले. यानंतर त्या मुलाला धाराशिव येथील बालकल्याण समितीसमोर प्रस्तुत करण्यात आले. बालकल्याण समितीने या मुलाला शिशुगृहात दाखल करण्याचे निर्देश दिले. तसेच बेकायदा दत्तक विधान केल्याप्रकरणी पोलिसांना कलम वाढून गुन्हा दाखल करण्याचे निर्देश दिले. संबंधित बालकाला केअरटेकर म्हणून आजीची निवड करण्यात आली. आजीच्या देखरेखीत बालक धाराशिवच्या रुग्णालयात उपचार घेत आहे. परंतु काही नातेवाईकांनी बालकाला बळजबरीने भेटण्याचा प्रयत्न केला. यामुळे रुग्णालयात प्रचंड गोंधळ उडाला. परिणामी पोलिसांना पाचारण करावे लागले. पोलिसांनी आता संबंधित आईला संपर्क साधून उपस्थित राहण्याचे निर्देश दिले आहेत. आई उपस्थित झाल्यानंतर या प्रकरणाला कसे वळण मिळणार याकडे जिल्ह्याचे लक्ष लागले आहे. दरम्यान सामाजिक कार्यकर्ती सत्यभामा सोंदरमल यांनी सांगितले की हे मूल विकण्याचाच प्रकार असून याबाबत आम्ही शेवटपर्यंत लढा देऊन आजीला व त्या बालकाला न्याय मिळवून देणार आहोत.
नाही, कोर्टात कुठं आहे? नाही कोर्टात. हे काय पोलीस काय म्हणले कोर्टात? हो, तुमचं कोर्टात मॅटर चालू आहे का?
नाही,
नाही म्हणले.
गोंधळ करायला आता केले.
पळवून नेलते.
काका, असं भेटू द्यायला येत नाही, खरं सांगते. माने सरांना
त्यांना
सांगा.
आता हे गेल्या 4 महिन्यापासूनचे प्रकरण आहेत. आम्ही त्याच्यात सगळं हे करतोय, काय म्हणतात, तपास करतोय. पोलिसात गुन्हा दाखल आहे, त्याच्यामध्ये मिसिंगचा एक गुन्हा दाखल आहे, आत्महत्येचा गुन्हा दाखल आहे. ज्या मुलाला 100 रुपयाच्या बॉन्डवर दत्तक दिलेलं आहे, तर त्या मुलाची आई आणि ते लेकरू एका तिच्याच मामीने आणि त्यांनी काहीतरी ते चाळीसगावकडे लावलेलं आणि तिथं ती गेल्याच्या बायको गेल्याच्या नंतर मग लेकरू तरी द्या म्हणून वडील म्हणत होते की माझा मुलगा तरी द्या, बायको गेली आहे.
तर त्या देत नव्हते ते, कारण ते म्हणत होते की तुम्हाला माहीत आहे, परंतु तसं काही झालेलं नाही. आणि मग ते मागायला देईनात म्हणून त्यांना शिवीगाळ असं केले. त्याच्यामध्ये त्या सासून आणि मेवण्याने त्याला मारलं. मग त्या मारल्यामुळं त्यांना आत्महत्या केली. बायको बी गेली आणि लेकरू बी गेलं म्हणून आत्महत्या केली. त्याचा गुन्हा मुरुम पोलीस स्टेशनला दाखल आहे. मग त्या गुन्हा दाखल झाल्याच्या नंतर मग आम्ही काही ह्यांचे नातेवाईक वगैरे यांनी सांगितलं, बघितलं, तपास केला, तर त्याच्यामध्ये आज असं आढळून आलं की जी मुलगी गेलेली तर तिचं तिकडे चाळीसगावमध्ये लग्न लावून दिलं आणि ज्या पुरुषासोबत लग्न लावून दिलं तो पण जरट आहे. आणि लग्न त्याने आणि ह्या सगळ्यांनी त्या ज्या महिलेनं त्या मुलाच्या आईचं लग्न लावून दिलं, तर त्या मुलाच्या त्या सावत्र बापाने, त्या महिलेच्या बहिणीने असे मिळून ते मूल त्यांना सांभाळायचं नव्हतं म्हणून त्या जिला मूलबाळ नाही त्या महिलेला ते बॉन्डवर दिलं लिहून आणि तिच्या वट्टीत 10,000 रुपये टाकले. असं त्याची रेकॉर्डिंग हे सगळं आहे.
ज्यांना ते मूल दत्तक दिलं बॉन्डवर, त्यांच्या ताब्यातून तुम्ही ते रेस्क्यू केलं, त्यावेळेस नेमकं काय घडलं, काय संवाद झाला?
आम्ही पोलीस स्टेशनला कळवलं सर्वात प्रथम की मूल सोलापूरमध्ये असल्याचं आम्हाला समजलं आणि मग तिथं त्याचे व्हिडिओ आम्ही अगोदर ॲक्सेस केले, ते मिळवले आणि नंतर मग पोलीस स्टेशनला गेलो मुरुमला. तिथे दहिफळे सर वगैरे त्यांना भेटलो. त्या अगोदर आम्ही SP मॅडमला भेटलो. मग त्यांनी त्याच्या चौकशीचे हे केले, अर्ज दिले आम्ही आणि मग पोलिसांना घेऊन, पोलीस सोबत होते आमच्या एक जण, मग ते सोलापूरमध्ये गेलो. त्या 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 ठिकाणी गेल्याच्या नंतर आम्हाला ते मूल शी करताना दिसलं, कारण त्याला संडास लागलेली होती, त्याला ताप आलेली होती. मग तिथं गेल्याच्या नंतर त्या मुलाला ती महिला औषध पण पाजत होती, म्हणजे ते आजारी पडलेलं होतं आणि एकंदरीत ते मूल त्यांच्याजवळ होतं, ती बाई त्याची काळजी घेत होती, पण त्याला आजारी पडल्याचं दिसत होतं आम्हाला. आणि मग पोलिसांच्या मदतीनं आम्ही त्याला घेऊन आलो. ते मूल मग बालकल्याण समितीसमोर आम्ही तिथं गेलो. मग तिथं गेल्याच्या नंतर मग बालकल्याण समितीचे जे अध्यक्ष आहेत, मग त्यांनी त्याच्यात आदेशित केलं की मिसिंगचा गुन्हा दाखल आहे, तर मग आता याच्यामध्ये कलम वाढ व्हावी आणि कलम वाढ झाल्याच्या नंतर मग पुढील प्रक्रिया होईल. पण तिथं गेल्याच्या नंतर मग त्यांनी शिशुगृहात मूल ठेवण्यात यावं सरकारी तिथे, म्हणून ती प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी शिशुगृह जे सह्याद्रीचं आहे तिकडे त्यांना ऑर्डर केली आणि मग तिथे आम्ही घेऊन गेलो. तर तिथं ऑलरेडी 6-7 बच्चे आहेत छोटे छोटे. हे मूल आजारी असल्यामुळे मग त्यांनी रेफरल MLC म्हणून त्यांनी हे केलं आणि मग ते म्हणले दवाखान्यात ॲडमिट 5 दिवस करावं लागेल, कारण त्या लेकराला गालफुग्या, संडास लागलेली, ताप आलेलं, त्याला ते हे होत होतं, काय म्हणतात त्याला, झटके आल्यासारखं पोरगं करत होतं ट्रॉमामध्ये असल्यामुळे. तर ते डॉक्टर वगैरे बघतील आणि त्याच्यानंतरच मग 5 दिवसाची ट्रीटमेंट घेतल्याच्या नंतर मग आमच्या शिशुगृहात आणता येईल असं त्यांनी सांगितलं. मग त्या पद्धतीनं त्या लेकराजवळ आता त्या लेकराची आजी आहे जी फिर्याद दिलेली आहे मिसिंगची वगैरे, तर त्या लेकराची आजी, कारण का त्यांच्याकडे पण वुमन जे मेन पॉवर आहे तो नाही आहे जास्त, म्हणून मग तिला दवाखान्यात आता ठेवलेलं आहे त्या आजीला त्या लेकरासोबत आणि सध्या ते ट्रीटमेंट घेते. ट्रीटमेंट घेतल्याच्या नंतर मग आता आम्ही पुढची प्रक्रिया जी काही प्रोसिजरची आहे याची पोलीस प्रक्रिया तर ती आम्ही करण्याच्या ह्याच्यात आहोत.
महिलाचं दुसरं लग्न झालं.